होती आणि ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे सुरू होत आहे. व्यासपीठावरच्या सर्व मनपूर्वक स्वागत. मी महापौर आपण स्वागत पर प्रास्ताविक करावं.
दवाखान्याचे व राजमाता जिजाऊ प्रसूतीगृहाच्या उद्घाटनाच्या प्रमुख उद्घाटक श्री रणजी बारणे साहेब, शिवाजीराव आढळराव पाटील साहेब, जी केएमसी स्टँडिंग कमिटी चेअरमन माननीय बाळासाहेब रावजी निमन, खासदार संजय रावजी राऊत, सर्व सन्मान्य बंधू आणि भगिनींनो.
आणि म्हणून ही त्यांची कला नव्या पिढीला गेली पाहिजे. बाळासाहेब हे उत्तम मित्र होते. माझ्यावरही त्यांनी बरीच चित्र काढली. भरभक्कमपणानं आपला कुंचला त्यांनी माझ्यावर अनेकदा फिरवला. माझं वाढलेलं वजन त्या काळातलं शारीरिक याचं दर्शन त्यांनी सुद्धा अनेक वेळेला महाराष्ट्राला दाखवलं. कुठं जाहीर सभेमध्ये कुठं आमचा राजकीय संघर्ष असला तरी आम्ही दोघांनी कधी हात राखून एकमेकावर बोलण्याची भूमिका घेतली नाही. पण हे सगळं खरं असलं तर व्यक्तिगत जीवनामध्ये एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणून बाळासाहेबांची प्रचिती येत असे.
माहिती मला जेवढी माहिती असेल तेवढीच तुम्हाला सुद्धा आहे, कारण त्यांच्याकडे असं झाकून ठेवण्यासारखं काहीच नव्हतं. एक गोष्ट नक्की की व्यंगचित्रकारांनी इतिहास घडवलेलं जगातलं कदाचित हे एकमेव उदाहरण असेल. आणि ही व्यंगचित्र आपल्याला वाटते की काय थोड्याशा रेषा काढल्या की व्यंगचित्र तयार होतं, पण तेंडुलकर साहेब आपण सांगू शकता की चित्रकारापेक्षा व्यंगचित्रकार होणं हे किती अवघड असतं. आणि ज्या वेळेला मी सुद्धा चित्र काढत होतो, व्यंगचित्र काढत होतो, मला बाळासाहेब नेहमी सांगायचे, उद्धव एक लक्षात ठेव की तुला अॅनाटॉमी ही आलीच पाहिजे. व्यंगचित्रकार असतो तो एक उत्तम चित्रकार असलाच पाहिजे. जो उत्तम चित्रकार असतो तो उत्तम व्यंगचित्रकार असेलच असं नाही, पण जे काय सांगायचं ते कमीत कमी रेषेमध्ये.